जामनेर तालुक्यातील हिवरखेडे बुद्रुक येथील प्रदीप चांदणे या तरुणाचा गुरुवारी दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूबाबत त्याच्या पत्नी व कुटुंबियांनी संशय व्यक्त केला. हा मृत्यू नसून घातपात असल्याचा त्यांचा संशय अखेर खरा ठरला. गावातीलच त्याच्या तीन मित्रांनी घात करून त्याला जीवे मारल्याची तक्रार त्याच्या पत्नीने आज पोलीस ठाण्यात दिल्यावरून तब्बल 18 तासानंतर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. नेमके काय घडले बघा. तक्रारदार पत्नी याच्या म्हणण्यानुसार काल प्रदीप चांदणे याला भेटायला त्याचे तीन मित्र आले आणि चल बाहेर जाऊया असे सांगून त्यांनी त्याला सोबत घेऊन गेले. रात्र उशीर होऊन देखील पती घरी न परतल्याने चिंतातूर पत्नीची चिंता वाढली. अखेर रात्री 12च्या सुमारास ते तिघे मित्र पुन्हा त्यांच्या घरी आले आणि त्यांनी विचारले की प्रदीप अजून घरी आले नाहीत का? त्यांनी सांगितले, तुम्हीच त्यांना नेले आणि मला विचारतात परत आले नाही का म्हणून. पत्नीच्या या बोलण्यावरूनचा राग आल्याने तिघांनी त्या महिलेला धमकी दिली, आम्ही काय करू ते बघून घेऊ. त्यामुळे त्या पत्नीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. नेमके काय घडले असावे हिची तिला भीती निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी शेजाऱ्याला सांगितले की अजून माझे पती घरी परतले नाही, काय ते चौकशी करून या. शेजारी गावात गेले असता त्यांना समजले की त्यांच्या पतीला अपघात झाल्यामुळे जामनेर येथील रुग्णालयात दाखल केले आहे. त्यांनी ही प्राथमिक माहिती पत्नीला दिली. पत्नीला वाटले अपघात झाला आहे, उपचार घेऊन परत येतील, परंतु दुर्दैव काही पाठ सोडत नव्हते. सकाळी त्यांना वाईट अशी बातमी कळाली की त्यांच्या पतीचा मृत्यू झाला आहे. संपूर्ण कुटुंब दुःखात बुडाले. या दुःखात बुडालेल्या कुटुंबाला घेऊन ग्रामस्थ जामनेरला दाखल झाले. उपजिल्हा रुग्णालयाबाहेर त्यांनी आपला शोक संताप व्यक्त केला आणि पतीचा मृत्यू नसून हा घातपात असल्याचा संशय त्यांनी पोलिसांजवळ बोलून दाखवला आणि कसेही करून खुनाचा गुन्हा दाखल करा आणि संशयितांना अटक करा या मागणीसाठी जामनेर येथे रस्त्यावर आंदोलन केले. पोलिसांनी तपासी चक्र फिरवली आणि खुनाचा गुन्हा दाखल झाला.